गुरुच्या आज्ञेचा स्वीकार करून गुरुवरती श्रद्धा ठेवून, गुरुवरती ठेवलेली श्रद्धा महाराज फार फलिद्रूप होते. अनेक उदाहरणं आहेत वेदामध्ये, ग्रंथामध्ये, पुराणामध्ये अनेक उदाहरणं सांगितलं गेलेले आहेत की गुरु आणि शिष्याचं नातं कसं असतं, गुरुवरती ठेवलेली श्रद्धा किती फलिद्रूप होती महाराज. ते घोंगडीचा दृष्टांत तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, आहे का नाही? चल मेरी घोंगडी पहिलं थडी. गुरुला नदीच्या पलीकडे घेऊन जाण्याचं सामर्थ्य मेंढपालामध्ये आलं कशामुळे? गुरुवर ठेवलेल्या श्रद्धेमुळे.
गुरु परमात्मा परेशो, गुरु परमात्मा परेशो, गुरु परमात्मा परेशो,
वा गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु,
गुरु परमात्मा परेशो, गुरु परमात्मा परेशो.
वा
ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशो, गुरु परमात्मा परेशो, गुरु परमात्मा परेशो.
वा वा,
देवतयाचा अंकिला सोये संचरा त्याचे घरा, सोये संचरा त्याचे घरा, त्याचे घरा, गुरु परमात्मा परेशो, गुरु परमात्मा परेशो.
क्या बात.
ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशो, गुरु परमात्मा परेशु गुरु परमात्मा परेशु.
बस, गुरुवरती ठेवलेली श्रद्धा ही माणसाची फलद्रूप होते. म्हणून किती श्रद्धा या भारताचे हिंदू संस्कृतीचे, सनातन संस्कृतीचे, संपूर्ण जगामध्ये हिंदू धर्म संस्कृती पोहोचवणारे या जगातले एक साधू होऊन गेले, त्यांचं नाव आहे स्वामी विवेकानंद. जेवढे स्वामी विवेकानंद प्रसिद्ध झाले तेवढे त्यांचे गुरु प्रसिद्ध झाले नाही. पण गुरु अधिकारी होते. कोण? रामकृष्ण परमहंस, देवीचे उपासक होते. आपल्या गुरुवरती श्रद्धा ठेवली आणि काय झालं, अशी तशी श्रद्धा ठेवली नाही तर सत्सद विवेक बुद्धीने श्रद्धा ठेवली. नीट लक्ष करा मी काय बोललो ते. आंधळी श्रद्धा नव्हे, उगं जास्त शिष्य झाले म्हणून, लय मोठा मठ आहे म्हणून, लय लोक मागे लागले म्हणून असं नाही. सदसद विवेक बुद्धीने महाराज परीक्षा घेतली गुरूंची आणि नंतर महाराज ठेवला विश्वास. भेटेल त्याला विचारायचे, का हो देव बघितला का? ते म्हणायचे नाही. रामकृष्ण परमहंसाकडे गेले कलकत्त्याला आणि विचारलं, महाराज देव बघितला तुम्ही? रामकृष्ण परमहंसाने सांगितले, हा मी बघितला पण, आणि तुलाही दाखवू शकतो, तुला पण दाखवू शकतो, एवढा माझा अधिकार आहे. आणि जेव्हा हात मस्तकावरती ठेवला, अनुग्रह केला, संपूर्ण जगत महाराज अवघेची त्रैलोक्य आनंदाची. आता नाथ महाराजांना सुद्धा जनार्दन स्वामींनी साक्षात्कार दिला, हात मस्तकावरती ठेवला आणि सांगितलं आता काय दिसतंय? त्यांनी सांगितलं अवघेची त्रैलोक्य आनंदाची. आता तुकाराम महाराजांना गुरु भेटले कुठं? स्वप्नामध्ये. बाबाजीने स्वप्नी येऊन तुकयाला अनुग्रह दिला निजप्रती. श्रद्धा गुरुवरची. एक जण म्हणला, महाराज आमचे गुरु फारच रागीट आहेत. शरीराचा धर्म आहे, बाकी जीवन जर चारित्र्यवान असेल आणि केवळ जर थोडा राग येतो म्हणून गुरुला सोडायची गरज नाहीये. अरे जमदग्नी समजून सेवा करा, काय फरक पडते? लक्षात येते? काही लोकांचा नवीन पॅटर्न झाला, काय माळ एका गुरुकडून घालायची, पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या महाराजाला त्याचं कीर्तन बरं वाटलं की पहिल्याची काढायची, दुसऱ्याची घालायची. तिथून उठले तिसऱ्या आश्रमात गेले, तिथं काय बरं वाटलं की तिथं थोडं बरं वाटलं की कालच्याची काढायची आणि त्याची घालायची. अरे गुरु बदलता येत असतो का? काही लोकांनी तर माफ करा, काही काही भागामध्ये काही काही लोकांनी नवीन नवीन संप्रदाय आले. काही लोकांनी आज्या पंजापासून आपल्या पूर्व पिढ्यापासून चालत आलेले संप्रदायाची परंपरा, देवधर्म, कुळाचार, तुळशीला पाणी, काही लोकांनी देवच काढून टाकले घराच्या बाहेर. आता हे नवीन टी व्हीवर बरेच संत आलेत, बरेच लोक आलेत, देवपूजा करायची गरज नाही म्हणतात, मूर्तीपूजा करायची गरज नाही. येडे लोक महाराज हुरळी मेंढी रिकाम्या जागा तुम्ही भरा पुढचं.
कळत नसेल तर ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला, नाही कळलं तर. पण श्रद्धा, विश्वास ह्याच गोष्टी फल देतात. गुरुवरती विश्वास ठेवला, विठ्ठलपंत आले, वाढत जाईल. विश्वास ठेवून आले, पुन्हा एकदा आळंदीमध्ये संसाराला सुरुवात झाली. कोणी विठ्ठलपंतांना नावं ठेवत होतं, संन्यासानंतर गृहस्थ स्वीकारला. कोणी रुक्मिणी आईसाहेबाला नावं ठेवत होते, कोणी कोणी रामानंद स्वामींना नावं ठेवत होते. आता ते सांगायची गरज नाहीये. लोक तैसा ओक, निंदेचे लोटच्या लोट येत होते महाराज. लोकाला फक्त एखादी गोष्ट कळायला उशीर आहे, आणि जेवढं चांगल्या कामाची लोक तेवढं लवकर प्रसिद्धी करत नाहीत, पण एखादी वाईट गोष्ट कानावर आली त्याची प्रसिद्धी करायला पैसे द्यावे लागत नाहीत महाराज लोकांना. एखादी गोष्ट कोण्यातरी गावची कुठंतरी घडलेली गोष्ट एका माणसाला कळाली की अख्ख्या गावभर संध्याकाळ परत होते. कारण का, वाईट गोष्टी प्रसार करायला लोकांना पैसे द्यावे लागत नाही. चांगल्या गोष्टीचा पैसे देऊन प्रसार करावा लागतं. पण एखाद्याचं दिसलेलं उणं, एखाद्याच्या घरी झालेली भांडणं, एखाद्याच्या घरात एखादी घडलेली घटना पैसे न देता नाही लवकर प्रसिद्ध होते. कारण माणसाचा स्वभाव आहे, जेवढं वाईट लोक जेवढं अक्सेप्ट लवकर करतात तेवढं चांगलं लोक लवकर ग्रहण करीत नाही. मी जबाबदारीपूर्वक बोलतोय हा, नीट लक्ष करा. प्रत्येक शब्दाला प्रत्येक गोष्टीला प्रमाण आहे. बिगर प्रमाणाचे व्यासपीठावर बसून बोलायचं नाही, कारण स्वभाव आहे माणसांचा. जेवढं पाण्याचा जसा स्वभाव आहे, पाण्याचा स्वभाव काय आहे? पाणी पूर्व दिशेला धावतं का उत्तर दिशेला धावतं? बोला बोला बोला, जाऊ का घरला जाऊ? पाणी कुठं कुणीकडे धावतं? पाणी कुठं जातं? वरती धावतं का खाली धावतं? पाणी कुठं धावतं? त्याला कुठंही सोडा, पाणी धावणार कुठं आहे? खालच्याच दिशेला. ज्ञानेश्वरी बोलते, खालारा धावे पाणी, खालच्याच बाजूला पाणी धावतं. तसं माणसाचा स्वभाव आहे. चांगल्या गोष्टी शिकाव्या लागतात, चांगल्या गोष्टीसाठी अट्टहास करावा लागतं, पण ज्या गोष्टी चांगल्या नाही त्या गोष्टी सहजासहजी माणसं ॲक्सेप्ट करतात. नाहीतर मला सांगा, या जगात शिव्या शिकवणारी शाळा कोण्या देशात आहे सांगा? तुम्ही देत नसाल कोणाला, रामकृष्ण हरी तुमच्या गावात नसतील बी अजिबात. आहा, काय काय ठिकाणी मी तर बघितलं, एवढे महाराज शिव्या पाठ आहेत काय काय लोकांना, एवढ्या शिव्या पाठ आहेत, एक घंटाभर जर शिव्या दिल्या तर परत ते रिपीट येणार नाही, एवढ्या पाठ आहेत काय काय लोकांना. एवढा अभ्यास आहे त्या लोकांचा. वा वा, चांगला आहे, पुरस्कार द्यायला पाहिजे अशा लोकांना. एक घंट्यामध्ये परत एक दुसरी शिवी येत नाही म्हणजे किती अभ्यास असला पाहिजे. माझा विषय तो नाहीये, पण हे कुठं शिकायला जावं लागतं का? बोलत जा गडे, मला फार कटाळा येतोय. आ शिकायला जावं लागतं कुठं? मान तरी हलवत जा कमीत कमी.
आ? नाही ना, शिकायला जावं लागत नाही. मग ते काय होतं, सहज पाठ होतात, सहज पाठ होतात. का बरं पाठ होतात? त्याचं कारण आहे स्वभाव आहे. ॲक्सेप्ट करायचा. हरिपाठ पाठ करावा लागतो, ज्ञानेश्वरीच्या ओव्या पाठ कराव्या लागतात, शाळेचा अभ्यास करावा लागतो. लोकनिंदा कानावरती आदळू लागली, हृदयाचे छिद्र तिद्र व्हायचे, हृदय तुटून पडायचं. पण काय करणार, नाविलाज होता. विठ्ठलपंतांनी मनामध्ये एकच धरलं होतं, काय, जेवढी म्हणून लोक निंदा करतील, जेवढे म्हणून लोक आपल्याबद्दल वाईट बोलतील, तेवढं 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 आपलं जीवन निखारत जाईल आणि तेवढं तेवढं जीवन यशस्वी होत जाईल आपलं. कारण ते आधीच भक्त होते. गीता बोलते अद्वेष्टा. गीता काय बोलते? अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीनो गतव्यतः अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच. गीतेने जी भक्ताची लक्षणं सांगितलेली आहे, विठ्ठल पंत त्या सगळ्या भक्तीच्या लक्षणामध्ये तंतोतंत खरे उतरत होते.